स्वागत आहे माझ्या चॅनेलवर KOLHAPURI MUGDHA. आज माझा हळदी कुंकू आहे संक्रांतीचं, 21 जानेवारी. आवरती आहे मी, हे असं फोटोसाठी काढून ठेवलं आहे. गळ्यातलं बांगड्या, टिकली, नथ, गजरा काल आणलेला, अबोलीचा पाहिजे होता मला. आवरलं आहे मी आता. तर बघू, अजून 2 ठिकाणी हळदी कुंकू आहे, त्यामुळे सगळे हळूहळू येतील एक एक मेंबर, मैत्रिणी माझ्या. आधी सुरुवातीला मी देवाजवळ दिवा लावला आहे आणि वाण एक ठेवणार आहे देवाजवळ. केशरी कलरची रांगोळी आणली आहे मी. दुसऱ्या दिवशी 22 जानेवारी आहे, तर रामासाठी, रामाचा अयोध्येमध्ये, तर सगळ्यांना उपयोगी पडेल म्हणून मी केशरी कलरची रांगोळी वाटली आहे, ती देवाजवळ ठेवते सुरुवातीला हळदी कुंकू घालून.
वर ठेवते ना.
नमस्कार.
बाहेर गणपतीजवळ ही अगरबत्ती लावते. आता मी ह्याला लावून ठेवते स्टँडला. मला ते लग्नाची व्हिडिओ शूटिंग.
हे थोडंसं डेकोरेशन जे नेहमी करते मी ते. ह्यावेळी श्रुती आणि मम्मीसुद्धा आहेत, नेहमी एकटी असते मी, त्यांनी पण हेल्प केली भरपूर दोघींनी. नेहमीचंच केलं आहे साधं डेकोरेशन थोडंसं.
नंतर फोटो काढशील ग. लावते.
मानसी.
आहे घरी.
मग तिला आणायचं ना.
ती येत नाही ना का बाहेर?
हा, कधी हा तिला बघ मध्येच ते लावशील श्रुती.
बाहेर गेली होती. हो, छान केले, छान दिसायला तुम्ही सगळे.
तिळगुळ नाही ते बोलायला वेगळंच वाटतंय.
वाटीत तर त्या तिळगुळ पण घेते आणि थोडेसे तिळगुळ द्यायचे ना.
वर्षा काही पण हे झाली, म्हणलं जाऊ दे आपलं आपलं, नंतर आपलं 9ला जणींना बोलवणार होते, मग घरीच केलं.
हा.
बस की तिथे आता कोण नाही बाहेर.
कल्याणमध्ये जाऊन आला काय नव्या मजल्यावर?
नाही, नंतर जायचंय.
मग त्या ललिता गेल्या असतील अगं.
नाही, त्या वर गेल्या.
नवव्यावर.
केव्हा आलो?
मी काल रात्री.
हो का?
सगळं झालं.
अरे वा.
ते आमचं कर की कॅमेरा फोटो ग.
काय?
आमचा फोटो काढ.
हो, काढायला.
आमचे नाही ठेवत मुलगा.
शुभ मला मी म्हणलं मुलगा कोणाला.
मी पण म्हटलं
छान आहे साडी तुझी.
काय ते काय वेळ नाही बरं का, आमच्या नाही ठेवत म्हणे मुग्धा फोटो.
राणीचं छान.
छान दिसायली मग.
छान दिसते एकदम.
या. नाही, मी म्हणलं
म्हणजे ठीक होतं एवढं पण.
व्हिडिओ ते आता लावशील श्रुती.
ह्याच्यात फक्त
आवड असती का?
नंतर मी
आजचा दिवस सुरू आहे काय बघ. आणि जरा इकडे चालली तर चालतंय.
लाईट येते.
मला जायचं आधी
एक मिनिट, ते उचलून घ्या.
ठीक आहे.
जे माझ्या सगळ्यांना नावं घ्यायला लावलेली आता. हां, आणि घेऊ शकते.
माझ्या मी अभ्यास
हा.
मागच्या वेळी सगळ्यांना मी सांगितले.
पाठ करून खाऊन घ्या ना मग. हे दोन्ही फिरवायला
तरी चांगलं घेतलं घेतलेलीस लग्नात.
नाही ग, मला भूक लागली.
होय, छान घेतले.
मी घरी जाणार आहे. मी ललिता.
चालेल.
चला येते.
हां.
रांगोळी फक्त थोडी इकडे काढायला पाहिजे, तिकडचं कदाचित जाऊ शकतो तुझं ह्यानी.
श्रुतीनं काढली. म्हणजे मी श्रुतीनं काढली, श्रुतीनं.
कळलं कळलं.
बघ येतानाच तर.
लाईमलाईटवर येतो.
तुझ्याकडे आज सगळे निवांतच येणार आहेत असं दिसतंय.
हा, सगळे आम्ही तर वाट बघत बसलो कधीपासून आवरून.
आता इथेच म्हणली मुग्धा वाट बघत असेल कोणी कसं नाही आलं.
हा, सगळे तिकडं असतील
डान्स मिस मस्तपैकी.
टेरेसवर.
हे कलर आहेत का?
होय.
ते हिचं राहिलं का? ते कोणाचं राहिलं?
मागच्या पण डान्स केलेला बहुतेक प्रांजली असेल, नंदिनी असेल.
हे हिचं आहे का?
प्रांजलीच असणार ते.
का?
मागच्या पण त्यांनी डान्स. नाही नाही नाही, काढते मी.
तेच की मुग्धा काय एवढं चांगलं काढणार नाही म्हणणार, श्रुतीनंच काढलेली असणार.
सगळ्यांनी बघितले आधीच्या रांगोळ्या. दुपारी बसते काढत तासभर.
एकदा तू काय?
हा, ललिता होता जाडच आहे. बघ ही दिसती. लागलं वाटतं नाही, हात लागत असतं.
अरे इकडे.
हा?
आणि आम्ही आज शोधायला आले, कुठे गेली तुला.
काय कुणाला? अगं ती म्हणली खाली आहे.
असू दे, नाही नाही, मी तुला शोधायला आले ग.
श्रू ऐकलंयस ना तू? ही आली.
हाय.
युट्यूब मेंबर आहे.
मी गॅलरीत बघत उभारले तुला.
युट्यूब वाले आता टायटल नाही. डान्स बीन्स केला का नाही?
डान्सच सुरू होता, तू आधी मला हेच कर. काय म्हणताय काकू, बरं आहे?
एवढी बारीक झाली आहेस.
बारीक झाले, बारीक झाली बोल की.
ओळखू नाही का मग तुला? होय.
नाही हो काकू, साडीतच बारीक दिसते.
छान दिसायला, नाही नाही, बारीक झाली आहेस खरंच.
श्रुती ना?
होय होय.
नाही दिसत.
साडी बारीक मागच्या वेळेचं मी हिचं लावूनच ठेवलेलं ना. हिचा आल्या आल्या दंगा सुरूच.
छान दिसायला लागली आहेस मुग्धा.
छान दिसते.
साडी पण छान आहे, तू दिसते. हेअरस्टाईल मुग्धाची तीच.
होय, ते ठरलेलं. आता ह्यांनी काय काय अजून केस बांध, अजून केस बांध.
का?
सोडले असते पण पुढे येतात म्हणून मग आता सोडायचं नाही.
आणि वाढतात पण लवकर गो मुग्धा, तुझे केस किती छान वाढले.
केसांना वाढ पण आहे.
सगळे जण तेच म्हणाले
लग्नासाठी वाढवले होतेस?
असेच वाढले मग वाढवलेच ग.
मी काकानी सांगितलं कापू नको म्हणून.
का आता वाढले तर म्हणजे कशाला कापायचे ना मग.
मी सांगितलंय म्हणून.
कापायचे नकोच म्हटलं, एवढे वाढले तर.
नको आता, बस झालं, खूप झालं. व्हिडिओ करायला लागला की येत नाही छान.
बारीक झाली आहेत ना.
हो हो, अशा फोटो काढ का आमचा तुमचा, यात पण काढ ग श्रुती.
पॉज कर व्हिडिओ आणि काढ. पॉज करू, पॉज करतो.
काय यातलं कुठे मैत्रिणी?
ही एकदम नवीन मैत्रीण, ऑनलाईन युट्यूब वरून झालेली मैत्रीण,
हो,
हो का?
सबस्क्रायबर फॅन आता आला.
मी इथं राहत होते फर्स्ट फ्लोअरला.
मग अशी कशी ओळख, अशी कशी ओळख झाली मग?
असंच बोलत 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 2 वर्ष ऑनलाईन फ्रेंड.
काकूला ड्युटी दिलीये, काकूला ड्युटी दिलीये.
होय ग, वहिनी नाही आली?
येऊन गेली ती आत्ताच ते आणि FC कोर्टला जाणार होते.
होय, मी खूप दिवस झाले बघून. साडी लग्नाची शॉपिंग का मुग्धा?
हो, तिकडं घेतलेली कोल्हापूरला लग्नासाठीच. तिळगुळ घे, गोड बोल.
गोड बोलताय.
अगं
असं बोलतो असं माणूस.
तिळगुळ घे, अजून बारीक व्हा. बरं वाटलं ना तुला ऐकून ऐकून?
काय करतेस? MBA का?
नाही, आज खरंच बारीक दिसली बाई मला तरी.
नाही नाही, मास्टर्स ऑफ एन्व्हायरमेंटल सायन्स करते.
आणि ते मला केस कट केल्यासारखे त्याने ओळखलीच नाही.
तर त्याचा शेवटच्या सेमिस्टरला थीसिस प्रोजेक्ट असतो.
MES.
MSc.
उद्याच केशरी रांगोळी
तर उद्या काढा.
हा हा, आता मी आज विचारच करत होते केशरी रांगोळी आहे का बघूया म्हणून.
उद्या काढा. हो, राणी पण मला म्हणत होती रांगोळी आणायची, म्हटलं केशरी आणू नकोस उद्यासाठी ग, उद्या जरा.
मी मी परवा दिवशी हळदी कुंकू करायचं म्हणतेय, पण अजून माझ्या वाणाचा पत्ता नाहीये.
ते काय उद्या तरी आणशीलच.
नाही गो, केलंच पाहिजे.
हे युजफुल आहे पण.
अद्वैची एक्झाम नाही फोन.
हा, म्हणूनच म्हणलं वापरतील आणि उद्या जरा सगळे जरा केसरी भगवं रामाचं म्हणून.
मुग्धाच्या वाणाचा उद्या उपयोग पुरेपूर.
काहीच नको.
काहीच नाही, फक्त चिवडाच आहे.
इथं इथं गरम व्हायला लागले का? तिथं टेरेसवर असल्यामुळं गार वाटत होतं.
हा, ते ओपन आहे ना ग, त्यामुळे हे दार उघडलं की भरपूर झालं झालं.
तू जाशील तिकडं आता.
एवढं तर खायचं.
तिथं दंगा असेल भरपूर.
डान्स, फोटो
मागच्या वेळी पण होता ना, मागच्या वेळी पण किती
नाही नाही.
मुग्धाची खासियत आहे.
कुरकुरे पण कोल्हापूरचे आहेत काय? कुरकुरे कोल्हापूरचे कोल्हापूरचे आहेत का?
चिरमुरे, कोल्हापुरी चिरमुरे, कोल्हापुरी चिरमुरे.
आणि
तिखट तिखट. त्यांना दिलं ना ग सगळं, सगळ्यांना सगळं दिलं दिलं बोलण्याच्या नादात.
ऑरेंज नसेल तर मोस्टली ऑरेंज, ऑरेंज नसेल तर ड्रेस ना, ज्याला जे आवडेल त्याला फक्त ऑरेंज.
मी येते बरं बरं, जमलं तर बरं.
तुम्ही ऑरेंज येलो नक्की या जरा.
या संध्या परत.
येलो पण तिथंच येतं की ऑरेंज येलो.
काय उभारून ये ना
नऱ्यामध्ये पहिली ते इथं 350 शिलाई.
म्हणजे इकडं
फक्त फक्त ओनली.
हो.
उभारून ये ना.
हा.
येणार आहे का?
नाही, तिकडून घेते की वेगळा.
तुमच्या इकडे कमी कशी कशी नाही एवढी? आमच्या इकडं शेजारीच शिवून देते आणि 10-20 रुपये दिले तर डिझाईन पण
आले की रविवारचं एकच दिवस शनिवारी रात्री
तिकडे
डायरेक्ट.
नाही आली.
आता पण घेतलाय.
पहिल्यांदा झाली आहेस म्हणून.
पहिल्यांदा, हा पहिल्यांदा घरी आली आहे ना म्हणून.
इकडे ना लाईट येतोय, थांब.
ह्या वाटेल खरंच काय बर्थडेला भेटलं काय काय आता. काय तुमचं देवान घेवाण असं सांगितलं की
हो, झालं, कंटिन्यू.
छान.
अमृत स्वीट.
तिथून आपण नाही का हे पुढे आल्यावर आलं लक्षात आलं माझ्या.
हा हा हा.
इथे घेतला आपण नाही का केक घेतला होता दोन केक वगैरे.
मागच्या वेळेस तो ते गुलगुले पण केलेले ना.
हा, गुलगुले केले ते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.